निपुण भारत, निपुण भारत. निपुण भारत, निपुण भारत.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, खूप छान मुद्द्यावर आपण चर्चा करूयात आणि तो मुद्दा आपण समजून घेऊयात. ॲक्च्युली याच्यामध्ये दोन मुद्दे आहेत आणि दोन्ही मुद्दे आपण खूप छान पद्धतीने समजून घेऊ. मित्रांनो, एक प्रश्न आपण स्वतःला विचारायला पाहिजे, पण आपण शिक्षण देतो म्हणजे नेमकं काय करतो किंवा शिक्षण म्हणजे नेमकं काय? तर शिक्षण देतो किंवा शिक्षण देण्याच्या प्रक्रियेमध्ये एक महत्त्वपूर्ण भाग असं समजला जातो की बाबा आम्ही एखाद्या मुलाला शिक्षण देतो म्हणजे त्या मुलाला वेगवेगळे अनुभव देतो आणि अनुभव देतो यामुळे आम्हाला D.Ed B.Ed किंवा जे काही शिकवलं गेलं त्यामध्ये हे शिकवलं गेलं की बाबा कुठलाही व्यक्ती अनुभवातनं शिकतो. काय म्हटलं जाते? कुठलाही व्यक्ती अनुभवातनं शिकतो. परंतु हे अर्धसत्य आहे. बघा मी काय वाक्य बोलतोय. आपल्याला आत्तापर्यंत असं शिकवलं गेलं की प्रत्येक व्यक्ती अनुभवातनं शिकतोय आणि मी असं म्हणतोय की हे अर्धसत्य आहे. मग पूर्ण सत्य काय आहे? तर व्यक्ती फक्त अनुभवातून शिकत नाही, त्या अनुभवावर जे चिंतन आणि मनन करतो त्या चिंतन आणि मननातनं व्यक्ती शिकत असतो. आणि मित्रांनो, हे आज मी म्हणत नाहीये, सॉक्रेटिसने खूप आधी हे सांगून ठेवलंय. पण सॉक्रेटिसचं हे वाक्य आम्हाला पूर्ण कधीच समजलं नाही. आम्ही ते अर्धवटच घेतलं आणि अर्धवटच अभ्यासात पुढे आलोय. बरं, मग या अर्धवट अभ्यासनाचा काय तोटा झाला किंवा काय याचा अर्थ जर आम्ही पूर्ण घेतला नाही तर काय याचा परिणाम आमच्यावर झाला? आम्ही अर्थ असा घेतला की प्रत्येक व्यक्ती हा अनुभवातून शिकतो, अनुभव दिले आणि आमचं काम संपलं. पण सॉक्रेटिसने त्याच्या पुढे जाऊन असं म्हटलंय की कुठलाही व्यक्ती फक्त अनुभवातून शिकत नाही, तर त्या अनुभवावर जो काही चिंतन आणि मनन करतो त्यातनं तो शिकतो. सॉक्रेटिस काय म्हणतो हे एका उदाहरणातनं आपण समजून घेऊ, म्हणजे पटकन डोळे उघडायला मदत होईल. मित्रांनो, एक उदाहरण तुम्हाला देतो. बघा, तुमच्याकडे पण असं घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. एक कुटुंब आहे, नवरा बायको आणि दोन मुलं. 15-20 वर्षाचा कालावधी त्यांच्या घरामध्ये असा चालला की नवरा प्रचंड प्रमाणात दारू पितो, प्रचंड व्यसनी आहे आणि बायकोचं मोठ्या प्रमाणात तो शोषण करतोय. मग आर्थिक शोषण असेल, मारधाड असेल, अशा सगळ्या बाबी चालल्यात. असं जवळपास त्या व्यक्तीची 15 वर्ष त्या व्यक्तीचं आयुष्य असं गेलं आणि त्याच्या घरामध्ये दोन जुळे मुलं, समवयस्क एकाच वयाचे ते दोन जुळे मुलं, आणि त्या दोन्ही मुलावर तशाच प्रकारचे संस्कार 15 ते 20 वर्ष कंटिन्यू झालेत. म्हणजे आमच्या शिक्षणाच्या भाषेमध्ये त्या दोन्ही मुलांना सारखाच अनुभव त्यांच्या घरामध्ये मिळाला की आपले वडील खूप दारू पितात, आईला प्रचंड मारझोड करतात, समाजात आपल्याला इमेज नाही वगैरे वगैरे, अशा सगळ्या गोष्टीचे अनुभव त्यांना मिळत आलेले आहेत. आता प्रश्न असा आहे की जर प्रत्येक मूल अनुभवातून शिकते तर या दोन्ही मुलांना अनुभव मिळाले आणि दोन्ही मुलांना अनुभव मिळाल्यानंतर परिणाम काय व्हायला पाहिजे? तर परिणाम असा व्हायला पाहिजे 15-20 वर्षानंतर दोन्ही मुलं एक तर वडिलासारखे दारू प्यायला पाहिजे किंवा दोन्ही मुलांना दारूला हात नको लावायला. पण उलटं झालं. काय उलटं झालं? त्या दोन मुलापैकी एक मुलगा त्यांच्या वडिलासारखाच दारू प्यायला लागला आणि दुसरा मुलगा दारूला अजिबात हात पण लावत नाही. बघा काय गंमत आहे. मग आता प्रश्न असा निर्माण होतो की जर प्रत्येक मूल अनुभवातून शिकते तर अनुभव दोघांना सारखाच मिळाला आहे आणि थोडा थिडका नाही.
15 वर्ष मिळाला आहे, एकच माय आहे, एकच बाप आहे दोघांचाही, आणि अनुभव पण सारखाच मिळाला. मग या अनुभवाचा जर मुलं शिकत असतील तर दोघंही सारखं शिकायला पाहिजे, पण दोघं परस्पर विरोधी कसे शिकलेत? असं होऊ शकते ना? हो, नक्कीच. ते का असं परस्पर विरोधी झालं? ते सॉक्रेटिसने सांगून ठेवलंय की कुठलाही व्यक्ती फक्त अनुभवातून शिकत नाही, त्या अनुभवावर जे काही चिंतन आणि मनन करतो त्यातनं तो शिकत असतो. मग बघा, ज्याने दारू प्यायला सुरुवात केली त्याने काय चिंतन आणि मनन केलं? तर वडिलाचा जो अनुभव होता तोच होता, पण त्या अनुभवावर त्यांनी चिंतन आणि मनन केलं की अरे वडील दारू पिले की किती असे रॉयल एकदम राजासारखे वागतात, कोणालाच काही गिनत नाहीत आणि एकदम बिलकुल असं रिलॅक्स असतात आणि कुठली टेन्शन त्यांना नसते. असा सगळा पॉझिटिव्ह विचार केला की दारू पिण्याचे काय काय फायदे आहेत, आणि त्या चिंतन मनातनं त्याचं असं मत बनलं की आपण पण दारू प्यायला पाहिजे, आणि तो पण वडिलासारखा दारू प्यायला लागला. दुसऱ्या मुलाचं रिफ्लेक्शन काय झालं, चिंतन आणि मनन काय झालं की अरे वडिलाच्या दारू पिल्यामुळे किती वाईट परिस्थिती आपल्याकडे उद्भवली, आपल्या आईचं आयुष्य कसं चाललं, आपल्या बाबतीत लोकांचं मत काय आहे, असे सगळ्या गोष्टीवर त्यांनी रिफ्लेक्शन केलं आणि या मतावर पोहोचला की आपण दारूला हात पण लावायला नको, ही खूप वाईट गोष्ट आहे. तर मित्रांनो, दोघांनाही अनुभव एकच, पण अनुभव एक जरी असला तरी दोघांनी रिफ्लेक्शन वेगळे वेगळे केलंय. आणि म्हणून सॉक्रेटिसच्या भाषेत सांगायचं झालं तर फक्त अनुभवातनं कोणी शिकत नसतो, त्या अनुभवावर जे काही चिंतन आणि मनन करतो त्यातनं शिकत असतो. बरं, तुम्ही म्हणाल मग यात काय मोठीशी गोष्ट? खूप मोठी गोष्ट आहे. कारण आमच्या वर्गामध्ये आम्हाला असं वाटतं की आम्ही अनुभव दिले की झालं आमचं काम, आणि आम्हाला असं वाटतं आम्ही विज्ञानचे अनुभव देऊ, मराठीचे अनुभव देऊ, गणिताचे अनुभव देऊ. आपण वर्गामध्ये शिकवतो म्हणजे आपण नेमकं काय करतो, तर खूप सारे अनुभव त्यांना देत असतो. बरं, आणि अनुभव देताना पण अनुभवाची पातळी आहे की कुठल्या कुठल्या दर्जाचा अनुभव आहे. तर सगळ्यात दर्जेदार अनुभव असतो जो मुलांना प्रत्यक्ष येतो आणि तो सहजतेने आलेला असतो.